अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कालभैरव अष्टक, कालभैरव जयंती 23 तारखेला आहे. तर खूप जणांचं म्हणणं आहे, दादा आमच्या घराजवळ कालभैरवचं मंदिर नाही, मग आम्ही सेवा कुठं करायची, सेवा कशी करायची, त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कालभैरवनाथ यांची जी जयंती आहे ती 23 नोव्हेंबरला आहे, ज्या दिवशी महानिकाल आहे. आणि त्या दिवशी 23 नोव्हेंबरला आपल्या जवळपासच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं. वांग्याची भाजी असेल, भरीत असेल, कांदा असेल, लिंबू असेल, ही जे नैवेद्य आहे तो कालभैरवांना घेऊन जायचा. आपण प्रेमाने नैवेद्य केला ना तो कालभैरव महाराज घेत असतात तो नैवेद्य, आणि मनापासून करायचं आपण. खूप जण मग ह्या गोष्टी वाहणार, त्या गोष्टी वाहणार, त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. आपलं लक्ष फक्त कालभैरव यांच्याकडे पाहिजे. म्हणजे कालभैरवांची जो व्यक्ती सेवा करतो त्याला कळी काळाचं न भय, म्हणजे काय, यम भय असेल, मृत्यू भय असेल, अपमृत्यू भय असेल, याचं भय राहत नाही. आणि दर अमावस्याला म्हणजे कालभैरव जयंती आहे, मग त्या दिवशी सेवा करायची आणि वर्षभर काही करायचं नाही का? नाही. प्रत्येक अमावस्याला, महिन्यामध्ये प्रत्येक अमावस्या येत असते तेव्हा कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं, तिथं नारळ ठेवायचं, 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि आपल्या घरी यायचं. असं नित्यनियमाने खूप जण करता. अपमृत्यू भय आणि कोणी त्रास देत असेल त्रास देणार नाही. जो महाकाल कालभैरवांची जे व्यक्ती सेवा करतात त्या व्यक्तीला कोणी त्रास देऊ शकत नाही. साक्षात महाकाल आपल्या सोबत असतो. म्हणून खूप जण म्हणतात, दादा आमच्या घराजवळ मंदिर नाहीये, मग आम्ही कुठे सेवा करायची? तर तुम्ही उद्या साक्षात महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही कालभैरवाष्टक म्हणा. काही गरज नाही म्हणजे कालभैरवचं मंदिर जवळ पाहिजे असं काही नाही, काही काही ठिकाणी नाही. तर आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीच्या तिथं मराठवाडा विद्यापीठच्या बाजूला प्राचीन कालभैरवाचं मंदिर आहे, छत्रपती संभाजीनगर. तसंच आपल्या एरियामध्ये कुठे कालभैरवचं मंदिर आहे प्रत्येकाने सर्च करा. नाही सापडलं तर जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, नारळ घेऊन जा, तिथं 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा, महादेवांचा जप करा, महामृत्युंजय मंत्राचा जप करा, रुद्र म्हणायचं असेल तर रुद्र म्हणा.
आणि हे केल्यानंतर तुम्हाला जर नैवेद्य घेऊन जायचं असेल तर घेऊन जाऊ शकता. महादेवाला जरी दाखवला काही प्रॉब्लेम नाहीये, सगळे सारखे आहे. आणि उद्याच्या दिवशी जो व्यक्ती महादेवाच्या मंदिरामध्ये कालभैरवाष्टक म्हणेल, कालभैरवाष्टक उद्या जो व्यक्ती म्हणेल तर त्याची जी पुण्य आहे ते खूप आहे. उद्या सकाळी 8 वाजता आपण ऑनलाईन 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणणार आहोत. माझ्या घराच्या इथं एक स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. आमच्या घराच तिथं महादेवची जी पिंड आहे ती मला सापडलेली आहे. मग त्या तिथंच आमच्या घरासमोर आपण ठेवली. महादेवाची पिंड मला सापडलेली रस्त्यावर एका ठिकाणी, रस्त्याच ठिकाणी होती, कचऱ्यामध्ये होती. मी घरी आणली आणि घरी आणल्यानंतर तिथं ठेवली, तिथं अभिषेक केला. तर त्याच्या समोर आपण उद्या कालभैरवाष्टक 11 वेळा आपण घेणार आहोत. उद्या सकाळी ठीक 8 वाजता आपण सामूहिक कालभैरवाष्टक आहे ते आपण घेणार आहोत. आणि महादेवाच्या समोर कालभैरवाष्टक म्हणणं म्हणजे खूप एनर्जेटिकल आहे आणि खूप छान वाटतं. त्या मूर्तीसमोर आपण घेणार आहोत. मी तसा व्हिडिओ नाही केला अजून, अजून प्राणप्रतिष्ठा ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आणि मूर्ती खूप छान आहे, उद्या सगळ्याला आपल्याला दिसेलच. आणि त्याच्याबरोबर प्रत्येकाने घरी 11 वेळा कालभैरवाष्टक उद्या म्हणायचं आहे. 11 वेळा कालभैरवाष्टक प्रत्येकाने उद्या आपापल्या घरी प्रत्येकाने म्हणायचं आहे. सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, दिवसभरात कधीही 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. 11 वेळा कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर त्याची जी रक्षा आहे ती पुडी करून आपल्या जवळ ठेवा. कालभैरवाष्टक म्हणताना पिवळ्या मोरी असेल, अगरबत्तीची रक्षा असेल, ती आपल्या हातामध्ये धरायची. कालभैरवाष्टक म्हणायचं, त्याची जी रक्षा आहे ती आपल्या पुडी करून आपल्या जवळ ठेवायची, पाकिटमध्ये ठेवू शकता. आपल्याला कोणत्याही गोष्टीचं भय राहत नाही. कोणाला बाहेरची बाधा, करणी बाधा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याच्यात भय राहत नाही. साक्षात महाकाल कालभैरवनाथ आपल्या सोबत असताना कशाची भीती? कोणाचं कोर्ट मॅटर चालू असेल, कोणतंही कोर्ट मॅटर असू द्या, कोणाचं कोणतंही कोर्ट मॅटर, फक्त सत्याची गोष्ट, सत्य तुमच्याजवळ सत्य असेल तर देव तुमच्या पाठीशी असतो. तुमचं कोणतंही कोर्ट मॅटर असू द्या, कोणी तुम्हाला त्रास देत असेल, कोणी विनाकारण त्रास देत असेल, कोणी वादवाद करत असेल, कोणी काही करत असेल, त्या सगळ्या गोष्टीवर एकच उपाय, तो म्हणजे कालभैरवनाथ. 11 वेळा कालभैरवाष्टक आणि त्याच्यासोबत रोज घरामध्ये नवरा बायकोचे भांडणं असेल, किटकटी असेल, वादविवाद असेल, लहान लहान मुलं ऐकत नसेल, तर मग त्या गोष्टीसाठी रोज कालभैरवाष्टक घरामध्ये म्हणावं. तर खूप जण म्हणतात आता मग कालभैरवाची मूर्ती, कालभैरवाचा फोटो घरात ठेवला चालेल का? नाही चालणार.
नाही चालणार. जसं आपण मारुतीराया घरात ठेवत नाही, जसं आपण शनी महाराज घरामध्ये ठेवत नाही, मुंजा मसोबा सेंद्रिय देवत आपण घरामध्ये ठेवत नाही, त्याप्रमाणे कालभैरवचं पण ठेवायचं नाही. खूप ठिकाणी बघितलं मी महादेवाची मूर्ती किंवा महादेवाचा फोटो घरामध्ये असतो, घरामध्ये नाही ठेवायचा, ते भोलेनाथ आहे. तसंच कालभैरवचं आहे तर प्रत्येकाने घरामध्ये वादविवाद हे कमी होण्यासाठी रोज कालभैरवाष्टक म्हणायला सुरुवात करा. हळूहळू तुम्ही म्हटल्यानंतर त्याच्यातली एनर्जी तुम्हाला येईल. खूप जणाला म्हणता येणार नाही, वाचता येणार नाही, नका येऊ द्या, हळूहळू म्हणा तुम्ही. पण तुम्ही रोज रोज जर म्हणत राहिले तर तुम्हाला कमीत कमी 21 दिवस किंवा 40 दिवसानंतर ते कालभैरवाष्टक आहे ते तुम्हाला म्हणता येईल. ओम देवराज सेव्यमान पावनाजी पंकजम व्यालयत्न सूत्र बिंदु शेखरम कृपाकरम. खूप ताकद येते कालभैरवामध्ये, कालभैरव अष्टकमध्ये. आणि ते रोज जर आपण म्हटलं, सकाळ संध्याकाळ आपल्या घरी म्हटलं, आपल्या मुलांना सोबत घेऊन म्हटलं, तर त्याची एनर्जी एवढी आहे की घरामध्ये वादविवाद भांडणं सगळं बंद होऊन जाईल. कोर्ट मॅटर असेल ते पण सगळं बंद होईल. फक्त तुम्हाला कालभैरवाष्टक रोज म्हणायचं आहे. म्हणजे आपल्या गुरूंची सेवा कधी लक्षात ठेवा, आपले गुरु असेल, देहधारी गुरु कोणी केला असेल, कोणी महाराजांना गुरु केला असेल, कोणी कोणाला गुरु केला असेल, आपल्या गुरूंची सेवा प्लस कालभैरवाष्टक, कालभैरवांची सेवा जो व्यक्ती करेल त्याला कळी काळास न भय, म्हणजे काय, त्याला भय, मृत्यू आणि चिंता, व्याधी ह्या गोष्टी नाही राहत. तुम्हाला कालभैरवाष्टकामध्ये खूप ताकद आहे, खूप. जो कालभैरवाष्टक रोज म्हणतो त्याला कोणतेही बाधा विघ्न कोणी त्याच्या जवळ पण येऊ शकत नाही. बाधा विघ्न, वाईट शक्ती, वाईट हे काहीच जवळ येऊ शकत नाही जो व्यक्ती रोज कालभैरवाष्टक म्हणतो. कारण की कालभैरवाष्टकामध्ये एवढी एनर्जी आहे, ती एनर्जी आपल्या शरीराभोवती असते रोज जर तुम्ही म्हटलं तर. म्हणून हे असं कालभैरवाष्टक आहे. प्रत्येकाने आपल्या घरी 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, उद्या त्यांचा जन्म दिवस आहे, जयंती आहे, त्यानिमित्त तुम्ही त्यांना 11 वेळा त्यांची स्तुती असेल, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा आपण घेऊ शकता. उद्या सकाळी आपण ठीक 8 वाजता YouTube चॅनलवर लाईव्ह घेणार आहोत. जेवढे लोक असतील तेवढे लोक आपले जास्त संख्या होईल. म्हणून उद्या सकाळी ठीक 8 वाजता सामूहिक कालभैरवाष्टक होणार आहे. प्रत्येकाने नारळ हातामध्ये घेऊन बसावं, नारळ नसल्यास नुसतं हात जोडून बसावं. आपण 11 वेळा कालभैरवाष्टक घेणार आहोत, शांततेत घेणार आहे, आपण असं गडबड करणार नाही. शांततेत कालभैरवाष्टक घ्यायचं आहे. प्रत्येक ओळ आपण म्हणणार आहोत आणि स्वतःहून म्हणणार आहे. 11 वेळाला आपल्याला किती वेळ लागू द्या, काही फरक नाही पडत, आपल्याला कुठे जायचं नाही. 11 वेळा कालभैरवाष्टक आपण छानपैकी उद्या सकाळी 8 वाजता आपण घेणार आहोत YouTube channel Shriketan कुलकर्णीवर. तुम्हाला जर ही सेवा करायची असेल तर प्रत्येकाने सकाळी 8 वाजता यावं, जॉईन करा. आणि प्रत्येकाने साधे स्वच्छ कपडे, आपले नॉर्मल कपडे घालायचे, आसन घ्यायचे, आपली जपमाळ घ्यायची आणि आपल्या देवघरासमोर तुम्ही बसू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही.
झालेली सेवा मी महाराजांचरणी आणि कालभैरव महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.